आमचं असं आम्ही संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी udgir आणि जळकोट मधनं आम्ही मुंबईला थेट रवाना झालो आहोत. आणि आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की udgir आणि जळकोट हा जो मतदारसंघ आहे हा प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचा गड राहिलेला आहे. ह्याच्यापूर्वी तो जेव्हा हेर मतदारसंघ होता तेव्हा सुद्धा तिकडे 3 वेळेस भारतीय जनता पक्षाचेच आमदार निवडून आले होते. आणि हा जेव्हा आता udgir आणि जळकोट मतदारसंघ झाला आहे त्याच्यामध्ये सुद्धा गेल्या 5 टर्ममध्ये जर तुम्ही बघितलं तर 3 वेळेस हा भारतीय जनता पक्षाचाच आमदार या ठिकाणी निवडून आले होते. त्याच्यामुळे आमची सगळे कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची हीच मागणी आहे की महायुतीमध्ये udgir आणि जळकोट ही विधानसभा जी आहे ही भारतीय जनता पक्षासाठी सोडून द्यावी, यासाठी आम्ही पक्षाकडे मागणी करायला आलेलो आहोत.
स्थानिक आमदार संजय बनसोड यांच्यावरती का आक्षेप आहे, त्यांना का तिकीट मिळू नये असं वाटतं आणि तुम्हाला का मिळालं?
नाही, आम्ही कोणावरती टीका टिप्पणी किंवा विरोध करायला इथे आलो नाही आहेत. आम्ही फक्त आमच्या हक्काची जी जागा आहे आणि जी हक्काची भारतीय जनता पक्षाची जागा आहे त्या जागेची फक्त मागणी करण्यासाठी आलेलो आहोत. याच्यामध्ये आम्ही कोणाचाच विरोध आणि कोणाची टिप्पणी करण्यासाठी इथे आलेलो नाही आहे.
पण महायुतीचा भाग म्हणून तिकीट नाही मिळालं तर भूमिका काय असेल? कारण तुम्ही खूप आक्रमकतेने तिकीट मागताय. संजय बनसोड सिटिंग आमदार आहेत, मंत्री सुद्धा ते 2 टर्म राहिलेले.
नाही, जर महायुतीला जर जागा राष्ट्रवादीला सुटली तर त्यावेळेस जो काही वेळेनुसार जो निर्णय असेल तो मी घेईल.
पण भाजपमधून सुद्धा माजी आमदारांची इच्छुकता तिकडे व्यक्त केलेली झालेली आहे. त्यामुळे भाजपमध्ये पण तुम्ही तिकीट मागता ते आणि भाजपचे काही नेते पदाधिकारी सुद्धा इच्छुक आहेत, त्याकडे कसं बघता?
नाही, 100% आता इथे ही लोकशाहीचा भाग आहे. प्रत्येकाला आपली उमेदवारी मागण्याचा अधिकार आपलं संविधान देतं. त्याच्यानुसार माझ्यासोबत अजून बरेचसे जे इच्छुक उमेदवार आहेत हे सगळेजण या ठिकाणी उमेदवारी मागत आहेत आणि आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींवरती संपूर्ण आम्ही निर्णय सोडून दिलेला आहे. जे आमची पक्षश्रेष्ठी आणि पार्टी जो काही निर्णय देईल तो आम्हाला मंजूर आहे.
तुम्ही अपक्ष लढणार का? जर तिकीट नाही मिळालं तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
नाही, जे मी सांगितलं ना, नाही ते सांगितलं की पुढची जी काय माझी भूमिका असेल ती मी वेळोवेळी स्पष्ट करीन.
कारण की आज 100 गाड्या घेऊन आलाय तुम्ही.
आता सध्या आम्ही भाजपाचे तिकीट मागायला आलोय, पुढची जी वेळ येईल तेव्हा ते वेळोवेळी मी निर्णय देईल.
आता तुम्हाला कोण भेटलं का मग? बावनकुळे असतील या दोन?
नाही, साहेबांचा वेळ दिलाय त्यांनी, आम्ही त्यांनाच भेटायला इकडे आलो आता.